Hello everyone, welcome back to my channel.
हे ब्लॉगमध्ये शक्यतो नसतात, बट हे आज तुम्हाला पूर्ण दिवसभर दिसणार आहेत.
चला.
हे नाही आहेत, पण तुम्ही ह्यांना मिस करसाल.
चलो चलो चलो.
Let's go. तू इथेच बसणार आहे?
वॉटर पार्कला चालला तू?
ओके.
Rainbow water park.
कुठे चाललात रिशू? कुठे चाललात? ए, लावू नको इंद्र.
तो रिशूचा आवाज क्लिअर नाही आला, बट टायटलवरनं तुम्हाला लक्षात आलंच असेल, आम्ही चाललो आहोत वॉटर पार्कला. आणि इथे बघा पेप्सीसाठी चाललेला धिंगाणा. गणपती बाप्पांचं नाव घेऊन आम्ही निघालो. ॲक्च्युली खूप दिवसांची पेंडिंग ट्रिप होती एक, ती आज रिशूमुळं सक्सेस झाली, कारण मॅडमनी आठ दिवस झाले हट्टच धरून बसली होती, जायचं म्हणजे जायचंच. आजच्या ब्लॉगमध्ये तीन मेंबर्स कमी आहेत, बट नेक्स्ट ट्रिपचं सुद्धा प्लॅनिंग चालू आहे, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण फॅमिली बघायला मिळेल. आणि इथं हर्षूचं बघा काय चाललं आहे, खिडकीतनं बाहेर बघून सगळ्यांना बाय बाय करत होता. नगरमध्ये आहे हे वॉटर पार्क. ॲक्च्युली आम्हाला घरातनं निघायलाच खूप उशीर झाला, त्यामुळे तिथं आम्ही डायरेक्ट बारा साडेबारा वाजता पोचलो असेल. एक ते दीड तासांचं डिस्टन्स होतं ते शिरूरपासनं. आणि तिथे पोचल्यानंतर ते बाहेरनं स्लाईड वगैरे बघून शरू रिशू खूप हॅप्पी झाले होते. रिशूला तर असं झालं होतं, तिकीट नका काढू मला, तसंच आतमध्ये पाठवा. I think दहा वाजताचा इन टाईम होता, बट इथे बारा साडेबारा वाजताच इतकी गर्दी होती तिकीट काढण्यासाठी. संडे असल्यामुळे फार रश होती. आमचा अर्धा तास तर तिकीट काढण्यामध्येच गेला होता. तिकीट मिळाल्यानंतर लगेच ड्रेस चेंज केले आणि आम्ही गेलो पाण्यात.
थांब रे दादा.
रिशूसुद्धा आली ह्या स्लाईडवरतून. रिशूची डेअरिंग बघून मला सुद्धा थोडी एनर्जी मिळाली. हर्षू थोडा क्रँकी झाला होता, त्यामुळे मी थोडा वेळ त्याला घेतलं, पर्यंत बाकीचे मोठ्या मोठ्या स्लाईडमध्ये गेले होते. इथे ह्या दोघांचे एक्सप्रेशन्स बघा, दादा तर फुल घाबरले होते. दीदी मला म्हणत होत्या चल म्हणून, आपली नाही बाबा डेअरिंग. त्यांना म्हटलं तुम्ही जा, मी व्हिडिओ काढते तुमचा छान. मोठ्या स्लाईड्समध्ये मला खूप म्हणजे खूप भीती वाटते. रिशूची डेअरिंग बघून मला एनर्जी आली होती.
मी खूप वेळा वॉटर पार्कला गेली आहे, बट आम्ही जेव्हा फ्रेंड फ्रेंड जायचो तेव्हा लिटरली मला अमृता, स्नेहल, मयुरी, प्रियांका शपथ द्यायच्या की तू चल म्हणून, बट तरी मी जात नव्हते. आणि इथे बघा, रिशूची इच्छा होती आपण तिघींनी सोबत यायचं ह्यामधनं. खूप छोटी स्लाईड होती, बट यात मी लिटरली अर्धा तास घालवला. त्या दोघी आल्या खाली, पण मी तिथंच थांबले होते. मला खूप भीती वाटत होती. रिशू परत वरती आली होती माझ्यासाठी, तरी सुद्धा मी नाही आले. आणि त्या दोघींनी मला शेवटी ढकलून दिलं होतं तिथनं. मस्ती करता करता केव्हा सहा वाजले कळलेच नाही. आता टाईम झाला होता घरी जायचा. सगळ्यांनी चेंज वगैरे केला आणि निघालो आम्ही घरी जायला.
व्हिडिओ. चला एन्जॉय. आणि परत एकदा आम्ही आलोय हॉटेल अर अल्भरवाडीला, कारण ह्यांनी त्या दिवशी जेवण नव्हतं केलं त्यामुळं. किती एक आठवड्यानंतर परत अल्भरवाडी. कुठे आहेत महाराज? कुठे आहेत दादा? बोलव त्यांना, महाराजांना बोलवा, बोलवा. आले आले लगेच खेळायला चालू केलं. हर्षो ये स्लाइड कर, ये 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 स्लाइड कर, ये ये बेटा. तुला आम्हाला फक्त चहा नाश्ता करायचा होता, बट ऋषिकाची फरमाईश होती. ऋषिकडे ये, तुला इकडे जायचं होतं ना परत? काय म्हटली तू इकडे येण्यासाठी?
मला तिकडं जायचं नाही तर मी घरी जाऊन खाणार नाही.
ती जेवण करणार म्हणते, म्हणून आम्ही परत इकडे आलोय.
सो पेटपूजा झाली, आता आम्ही चाललोय घरी. सगळेजण खूप दमलेले आहेत, आता डायरेक्ट घरी जाऊन पडी मारणार सगळे आता. हा ना हर्षू? हर्षू पण खूप दमलेला आहे.
खूप छान डे स्पेंड केला सगळ्यांनी, खूप एन्जॉय केलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. सो भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Bye, good night.